गणपती बाप्पा होऊन आले उंदरावर स्वार. सुंदर त्यांचे रूप आणि काय त्यांचा थाट. थोड्या वेळाने पाहताच कळले उंदीर मामा होते थकलेले आणि बाप्पा दिसले थोडेसे नाराज. हात जोडले, डोळे मिटले आणि केला थोडा विचार. क्षणात माझ्या लक्षात आल्या आपल्याच चुका अपार. अफाट गर्दी, धांगडधिंगा, झाले मामा बेजार. तुम्हीच सांगा कसं काय होईल सुखकर त्यांचा प्रवास. लाडू, पेढे, शेव, चिवडा होता फराळ अमाप. आईच्या हातचे 11 मोदक एवढेच नैवेद्याचे माप. रंगीबेरंगी फूलमाळा होता सगळ्यांचा भरपूर पसारा. पण बाप्पाला तर प्रिय फक्त जास्वंद आणि दुर्वा. अभ्यासाला सुट्टी, फक्त खेळाशीच मैत्री, चालेल का सांगा? खरं तर गणपती बाप्पा आहेत बुद्धीची देवता. क्षमा मागितली, डोळे उघडले, पाहिले बाप्पाच्या रूपास. बाप्पा हसला, हळूच म्हटला, पुढच्या वर्षी नक्की येईल, होऊ नको तू उदास.